नमस्कार, कसे आहात सगळे? आज आपण बनवणार आहोत उन्हाळ्यासाठी स्पेशल फ्रूटी किंवा मँगोला घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने. यासाठी आपल्याला फक्त चार गोष्टी लागणार आहेत. त्यासाठी मी हा एक आंबा घेतलेला आहे, धुवून स्वच्छ करून ठेवलेला आहे. सोबतच साखर घेतली आहे, पिठी साखर घेतली आहे मी, त्याच्याऐवजी तुम्ही साधी साखरसुद्धा घेऊ शकता. सायट्रिक ॲसिड आणि चिमूटभर मीठ, एवढ्या चारच गोष्टी आपल्याला लागणार आहेत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी सर्वप्रथम मी आधी हा आंबा साफ करून चिरून आणि मिक्सरला थोडासा ग्राइंड करून घेते. आता ह्या आंब्याची साल काढून ह्याचा आपण पल्प काढून घेऊयात. तर पल्प हा काढून झालेला आहे. आता आपण याला ना गरम करायला ठेवूयात थोडासा. तर जेवढ्या वाटी पल्प असेल त्याच्या निम्मी वाटी आपल्याला साखर किंवा पिठी साखर घ्यायची आहे. तर आपला हा पल्प तयार झालेला आहे. एक वाटी हा पल्प आहे, तर तुम्ही याच्यामध्ये टाकते गरम करायला. एक वाटी पल्पसाठी आपल्याला इथं साधारण अर्धी वाटी पिठी साखर घ्यायची आहे. तर पिठी साखर पण मी टाकते आणि याला आपण एकत्र होऊ देऊ, थोडं शिजवूयात. आता याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण याला शिजवायचं आहे, म्हणजे ह्याला आपण स्टोअर करून नंतर परत वापरू शकतो. याला आपण साधारण पाच ते सहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आणि हे जे शिजवलेला पल्प आहे तो तुम्ही स्टोअर करून नंतर सरबत बनवताना कधी परत वापरू शकता ॲज अ प्रीमिक्स. तर आता हा एक पाच ते सात मिनिटं आपण ह्याला शिजवून घेऊयात आणि नंतर याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर आपण मीठ टाकूयात. एक पाच ते सात मिनटं झालेले आहेत, तर याच्यामध्ये थोडंसं तुम्ही चिमूटभर मीठ टाकते. आता सोबत आपण याच्यामध्ये सायट्रिक ॲसिड पण टाकणार आहोत. तर त्याच्यासाठी थोडं आंबटपणा येण्यासाठी आणि आंब्याचा गोडपणा येण्यासाठी आपण त्याच्यासोबत सायट्रिक ॲसिड टाकतो, म्हणजे थोडंसं आंबट गोड अशी त्या फ्रुटीला चव लागेल. याच्यामध्ये आपण कोणती प्रिझर्वेटिव्स यूज करत नाही आहे, ह्या फक्त चारच गोष्टी यूज करून आपण घरच्या घरी फ्रुटी तयार करतो आहे. तर ते सायट्रिक ॲसिड थोडंसं विरघळलं की गॅस बंद करूयात आणि तुम्ही हे नंतर स्टोअर करू शकता. हा आपला जो पल्प आहे तो तयार झालेला आहे. तर आता हा आपण एका जारमध्ये भरून ठेवूयात. हा साधारण दोन ते तीन महिने फ्रीजमध्ये आरामात टिकून राहतो.
तर आपला हा पल्प तयार झालेला आहे आणि मी हा जारमध्ये स्टोअर करून ठेवलेला आहे. तर आता आपण याची फ्रूटी बनवूयात. तर यासाठी आहे ना मी एक हा एक ग्लास घेतला आहे. तर याला आहे ना आपण थोडंसं गार्निश करूयात. ही पिठी साखर घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आपण याला थोडंसं वरती कडेला पिठी साखर लावून थोडंसं गार्निशिंग करूयात. तर आता याच्यामध्ये आपण हा दोन चमचे पल्प टाकून घेऊयात आणि थोडंसं थंड पाणी टाकूयात त्याच्यामध्ये आपण. तुमच्याकडे जर आईस क्यूब असतील तर ते पण तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी फक्त थंड पाणी घेते. आणि आता आपण याला मस्त मिक्स करूयात. तर आपली ही मँगो फ्रूटी घरच्या घरी तयार आहे. फ्रूटी किंवा मँगोला घरच्या घरी तयार आहे. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.